सकाळचा पौष्टिक असा नाश्ता बनवायचा आहे. चला, मी कल्पना तुमची अगदी नवीन एक रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत करते. मूंग आहे बघा, गावठी मूंग छान असे भिजत घातले ते आणि मोड आलेले आहे. 2-3 चमचे रवा घेतलेला आहे. आता इथे बघा हिरवी मिरची घेतलेली आहे, जिरं घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि हा ओला लसूण आहे, थोडासा गावावरून आणलेला होता. ही त्याची पात आहे ना, ती पण ओलीच आहे. हे थोडंसं आता मी बारीक करून घेते, चिरून घेते. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला आता हे मोड आलेले मूंग घालायचे आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हा रवा पण घालायचा आहे. अगदी 2 ते 3 चमचेच घातलेला आहे रवा. आता इथे बघा हिरवी मिरची, कोथिंबीर, हा लसूण, लसणाची पात, जिरं घालून घेऊ आणि थोडंसं पाणी घालून आपल्याला आहे ना बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरला. चला आता त्याच्यानंतर आहे ना मिक्सरला छान असं बारीक करून घेतलेलं आहे, बघू शकता. आता तुम्ही थोडंसं अजून पातळही करू शकता. आता याच्यामध्ये आपल्याला आहे ना मीठ घालून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. खूप पौष्टिक नाश्ता असतो हा. चला आता इथे बघा तवा ठेवलेला आहे गरम होण्यासाठी आणि आता थोडंसं तेल लावून घेतलेलं होतं तव्याला पहिले आणि त्याच्यावरती आता मी असं घालते. आता जास्त बॅटर मी थोडंसं पातळ नाही केलं, थोडं घट्टच ठेवलेलं आहे. चला आता इथे बघा असं ओतून घेतलेलं आहे आणि हलक्या हाताने आता फिरून घेते. जास्त पातळ नाही करणार मी, थोडासा नरम ठेवणार आहे. आता त्याच्यानंतर बघा गॅस आपल्याला कमी ठेवायचा आहे. आता इथे मी काही भाज्या चिरून घेतलेल्या आहे. सिमला मिरची घातलेली आहे, छोटे छोटे तुकडे केलेले सर्व भाज्यांचे. कोबी पण घातलेला आहे, टोमॅटो घातलेला आहे, काकडी होती ती पण घातलेली आहे, किसलेलं गाजर घातलेलं आहे, कांदा घालून घेतलेला आहे. आता याच्यावरती थोडंसं पनीर किसून घालते. आता याच्यावरती आपल्याला बारीक अशी चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. बघू शकता इथे आपला सकाळचा नाश्ता तयार झालेला आहे. चला झटपट असा तुम्ही पण करून बघा. रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून तुमचे खूप धन्यवाद.